मंडळी, जय जवान जय किसान. मित्रांनो बघा, वांगीचं मैदान आहे. दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल असं मैदान. मैदान कुठे आहे ते सर्वात प्रथम जाणून घ्या. मैदान ज्या ठिकाणी थारचं मैदान झालं होतं आणि त्या मैदानापासून अखंड महाराष्ट्रभर बैलगाड्या शर्यतीचं क्रेज वाढली होती असं चंद्रहार दादा पाटील याच फाटीवरती, मुल्लानगरच्या फाटीवरती मैदान आयोजित झालं होतं आणि त्याच फाटीवरती हे आदतचं पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदान भरणार आहे. या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. वांगी गावातील सर्व ग्रामस्थ आलेले आहेत आणि आपण फाटीचा सुद्धा आढावा घेऊया आणि बरंच काही मैदानाविषयी जाणून घेऊया. आदत मैदान असलं तरी बक्षीस मोठ्या प्रमाणावरती आहे, तर आपण संपूर्ण आढावा घेऊया. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा.
नमस्ते. मी डॉक्टर विजय पंढरीनाथ होनमाने.
काय सांगचाल आता जे आदतचं मैदान आहे, या मैदानाविषयी काय सांगचाल?
हे पश्चिम महाराष्ट्र केसरी एक बैल एक आदतचं मैदान वांगी गावातील सर्व बैलगाडा शौकीन तरुणांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन गेले 8 ते 10 दिवस झाले इथं सर्व मुलं करत आहेत आणि आपण सांगितलं त्याप्रमाणे ही फाटी आदरणीय चंद्रहारदादा पाटलांनी जे थारचं मैदान घेतलं होतं त्या मैदानाचीच फाटी या ठिकाणी आपण निवडलेली आहे आणि अतिशय फाटी चांगली आहे. पाऊस जरी झाला तरी 5 मिनिटात फाटी वाळून अगदी व्यवस्थित. आता तुम्ही बघितलं तर काल रात्री इथं पाऊस झालाय तरी सुद्धा एकदम कठीण असणारा भाग आहे मैदानाचा आणि पाणी निघून जाते आणि त्यामुळे बैलांना कुठल्याही पद्धतीचं अडचण येणार नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं पारदर्शक मैदान या ठिकाणी पार पडणार आहे.
कटनाच आहे, पाणी निघून जाते थोडं. बक्षीस वितरणासंदर्भात काय सांगताल की
प्रथम बक्षीस आहे 1 लाख, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000, पर 21,000, 11,000 आणि 10,000.
आणि प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी 1,000 रुपये असणार.
त्याचबरोबर आपण मी पॅम्पलेट वरती बघितलं फायनल, मेगा फायनल.
हा, त्याचबरोबर या ठिकाणी क्वार्टर फायनल होणार आहे, मेगा फायनल होणार आहे. त्याची पण 7,000, 5,000, 3,000 आणि 1500 1500 आणि मेगा फायनल आहे ते 5,000, 3,000, 2,000 आणि 1500 1500 याप्रमाणे बक्षीस होणार आहे. क्वार्टर फायनल पण होणार आहे, मेगा फायनल पण होणार आहे. याचा सर्व बैलगाडी शौकीनांनी लाभ घ्यायचा.
लोकांना काय करचाल की नोंदीसाठी काय आवाहन करचाल?
लवकरात लवकर नोंद या ठिकाणी केली तर सगळ्याच गोष्टीला बरं पडेल. नोंद ही पूर्णपणे ऑनलाईन घेतली जाणार आहे. उद्या 23ला संध्याकाळी 8:30 वाजता लॉट्स पाडले जातील, लाईव्ह लॉट्स पाडले जातील.
वांगी गावचे समालोचक आहेत पप्पू शेठ. फाटीच्या लांबीबद्दल काय सांगचाल किंवा फाटीची रुंदी कमी जास्त केली किंवा मोठ्या मैदानाला होती तशीच लांबी?
नाही, फाटीचा पल्ला मोठ्या मैदानाचा 1000 फूट पल्ला होता, ते थारचं मैदान झालं ते. पण आता पल्ला आदत बैलासाठी 950 900 फूट तरी केलाय आणि फाटीतलं मधलं अंतर 15 फुटाचं आहे, त्यामुळे आदत वासरांना पळायला काही ताप होणार नाही.
हा, पावसाचं आता पावसाचं वातावरण दिसतंय काय?
नाही, पाऊस आला तरी पाणी थांबत नाही, कारण कटनाचं रान आहे, त्यामुळे पाणी निघून जाते.
नक्कीच एक काय एक समालोचक आणि काय लोकांना आव्हान करचाल?
तरी पण बैल आता पावसाचं वातावरण, पाऊस कधी पण पडतोय, जिथं आबाळ येईल तिथं पाऊस पडतोय. तरी आपलं बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करावी, कारण मैदान हे लवकर सकाळी 8:30ला चालू होणार आहे. लवकर जेवढं होईल तेवढं फायद्याचं राहील.
आदत बैलच का ठेवलंय?
आदत बैल, आता आदत बैल बऱ्यापैकी आदत जास्त झाली, त्यामुळे आदत बैलांना आता काय झालंय, ओपनचं मैदान घेतलं तर आदत बैलांना तिथं प्राधान्य मिळत नाही, कारण तिथं गट पास होत नाही. सर्वसामान्य बैलगाडी मालक आदत घेऊन जाऊ शकतो, तिथं गट जरी पास झाला तर त्याचा आनंद आहे त्यात. त्यामुळे आदत बैल मैदान घ्यायचं ते कारण आहे.
एकदम की समालोचक कोण असणार आहे किंवा झेंडा पंच आणि लाईव्ह कोणत्या चॅनेलवरती दिसणार आहे?
निकाली पंच.
निकाल.
समालोचन करणार विकास सर कुमटे, विजय यादव रामापूर. झेंडा पंच असणार आहेत आसिफ मुलानी आणि सलीम मुलानी. आणि लाईव्ह प्रेक्षेपण असणार आहे P3 पवन यादव यांचं. आणि निकाली पंच, कारण काय झाले, बऱ्यापैकी मैदानात निकाली पंच आता येतात, तेव्हा निकाली पंच आम्ही कार्लोस पैलवान आणि सुमित सुमित वाघमारे वडूजचे.
नक्की दोन्ही पंच चांगले
हो, दोन्ही पंच ठेवलेले आहेत. आणि लाईव्ह लॉट हे संध्याकाळी 8:30ला P3 चॅनलवरती निघणार आहेत 23 तारखेला. काल 20 तारखेपासून नोंद चालू झालेली आहे. बैलगाडी मालकांनी बरोबर 23 तारखेपर्यंत 8 वाजेपर्यंत गाडी नोंद करावी. 8:30ला लाईव्ह लॉट निघणार म्हणजे निघणार.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका लोका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास.